श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. तर आता आपण गुरुचरित्र पारायण हे केलेलं आहे. तर गुरुचरित्र पारायणाची समाप्ती म्हणजेच गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन कसं करावं, अगदी तुम्ही केंद्रात पारायण केलं असेल किंवा अगदी घरी पारायण केलं असेल तर त्याचं उद्यापन हे आपण कसं करायचं आहे. तसेच जो काही कलश आहे, नारळ आहे, त्या वस्तूंचं काय करायचं आहे, तसेच ग्रंथ आपण जेव्हा उचलत असतो तेव्हा कोणते शब्द बोलायचे आहे, अशा सर्व गोष्टींची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील स्वामी महाराजांचा आणि दत्त महाराजांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. आता गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन कधी करायचं आहे, तर आता ज्या दिवशी तुम्हाला उद्यापन करायचं आहे, मग अगदी सातव्या दिवशी देखील उद्यापन हे केलं जातं किंवा अगदी एखादी विशिष्ट तिथी असेल, जसे की दत्त जयंतीला आपण dattajayanti झाल्यावर उद्यापन करणार आहोत, तर दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी काही महिला उद्यापन करणार आहेत. तर आता उद्यापन करायच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. आता या दिवशी जर तुमचे अध्याय पठण करायचे असतील तर ते अगोदर लवकर पठण करून घ्यायचे आहे. सकाळी आपण दाराबाहेर रांगोळी काढायची आहे. अगदी रांगोळी मोठी काढणे शक्य नसेल तर फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होत असतो. उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. घरामध्ये सर्व ठिकाणी गोमूत्र शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये देखील आपण गोमूत्र शिंपडावं. यामुळे नकारात्मकता देखील दूर होत असते आणि आपल्या इथे देखील कोणी ना कोणी येत असतं, त्यामुळे आपण आवर्जून गोमूत्र हे शिंपडायचं आहे. तसेच आता गोमूत्र शिंपडल्यानंतर आपली पूजापाठ झाल्यानंतर आपण नैवेद्याचा स्वयंपाक देखील करून घ्यायचा आहे. आता नैवेद्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी पाहिजे तर ते देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी आपण बघूया की या ग्रंथाचे पारायण केल्याने नक्की आपले काय फायदे होणार आहे किंवा कोणत्या इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहे. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधी व्याधी आजार याच्या वाचनाने नष्ट होतात. याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यांवर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो. आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्रे, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचे देखील जाणकार हे सांगत असतात. आता गुरुचरित्र पारायणाचं आपल्याला उद्यापन करायचं आहे, तर यासाठी नैवेद्य काय पाहिजे? आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे नैवेद्य हा सात्विक असावा. त्यामध्ये कांदा, लसूण याचा समावेश नसावा.
कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो, त्यामुळे कांदा लसूण आपण वर्ज्य करायचा आहे. तर आता नैवेद्यामध्ये पहिली भाजी म्हणजे घेवड्याची भाजी. घेवड्याची भाजी ही स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे घेवड्याच्या भाजीचा नैवेद्य हा आपण आवर्जून बनवायचा आहे. घेवड्याची भाजी बनवायची आहे. पुरणपोळीचा नैवेद्य देखील तुम्ही बनवू शकता. घेवड्याची भाजी, पुरणपोळी, डाळ भात आणि भजी देखील तुम्ही काढू शकता. तर आता या सर्व गोष्टी आपण बनवायच्या आहे. आता जर तुम्हाला पारच बनवणे शक्य नसेल तर कोणताही नैवेद्य बनवा, पण त्यामध्ये तुम्ही घेवड्याची भाजी ही घ्यायचीच आहे. अगदी डाळ भात चपाती केली तरी पण चालेल, पण घेवड्याची भाजी ही बनवायचीच आहे, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि एक गोड पदार्थ देखील बनवायचा आहे. गोड पदार्थ बनवणे शक्य नसेल तर अगदी खडी साखर ठेवली तरी पण चालेल. आता आपल्याला उद्यापन करायचं आहे. तर उद्यापन करण्यासाठी आता कुणाला जेवायला बोलवायचं आहे का, तर तुम्ही अगदी एखाद्या जोडप्याला जेवणासाठी बोलवू शकता किंवा अगदी सुवासीन महिलांना जेवणासाठी बोलवू शकता किंवा इतरही कुणाला तुम्ही जेवणासाठी बोलवू शकता. पण जर शक्यच नसेल तर असे काही नाही की तुम्ही कुणाला जेवायलाच बोलवलं पाहिजे. मग अशा वेळेस अगदी तुम्ही केंद्रामध्ये किंवा इतर कोणत्याही व्यक्तीला दान केलं तरी पण चालेल. फक्त आपण मनापासून या सेवा करायच्या आहे. किंवा कुणाला बोलवणे शक्य नसेल तर जे काही आपण स्वयंपाक बनवत आहोत तर तो पहिल्यांदा देवापुढे ठेवावा आणि नंतर आपण तो स्वतः ग्रहण केला तरी पण चालेल. आता जेव्हा आपलं नैवेद्याचं ताट तयार होईल, आता जे काही नैवेद्य आहे तर ते आपण 10:30 वाजेपर्यंत बनवायचं आहे. तसेच 10:30च्या अगोदर आपण आरती देखील करून घ्यायची आहे. आपला संपूर्ण गुरुचरित्र ग्रंथ पठण करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आरती करायची आहे. आरतीला घरामध्ये सर्व व्यक्ती हे उपलब्ध असतील याची काळजी घ्यायची आहे. दत्तगुरूंची आपण आरती करायची आहे आणि यानंतर नैवेद्य ठेवायचा आहे. आता बरोबर 10:30 वाजता आपण स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. आता नैवेद्याचं ताट अर्पण करत असताना आपण पहिल्यांदा तुळशी पत्र घ्यायचे आहे. त्यासोबत जे काही आपण ताट ठेवणार आहोत तर त्याखाली पाण्याने आपण चौकोन करून घ्यायचं आहे. पाण्याने चौकोन करून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपण नैवेद्याचं ताट ठेवायचं आहे. आता नैवेद्य हे स्वामी महाराजांना आपण एक नैवेद्य दाखवायचा आहे, तसेच दत्तगुरु महाराजांना एक नैवेद्य दाखवायचा आहे, तसेच गुरुचरित्र ग्रंथाकरता देखील एक नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपल्या कुलदेवीसाठी देखील एक नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच गोमातेसाठी आपण एक नैवेद्य अर्पण करायचं आहे. अशा प्रकारचे 5 नैवेद्य आपण अर्पण करायचं आहे. आणि जे काही आपलं जेवणाचं ताट आहे तर ते देखील आपण स्वामी महाराजांसमोर, दत्त महाराजांसमोर ठेवायचं आहे. पाण्याचा चौकट करून त्यावरती ठेवायचं आहे. तसेच नैवेद्य ठेवत असताना देखील आपण याची काळजी घ्यायची आहे. पाण्याचा चौकट करायचा आहे आणि त्यावरती नैवेद्य ठेवायचा आहे. तसेच तुळशीपत्र ठेवायला विसरायचं नाही, कारण की तुळशीपत्राशिवाय आपला जो काही नैवेद्य आहे तर तो महाराजांपर्यंत पोहोचत नाही असे देखील म्हटलं जातं.
आता हा जो काही नैवेद्य आहे तो 20 ते 25 मिनिटे स्वामी महाराजांसमोर ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही जे काही जेवण आहे तर ते ग्रहण करू शकता. तसेच आता जे काही नैवेद्य बनवलेले आहे तर ते नैवेद्य तुम्ही अगदी गोमातेला देखील देऊ शकता किंवा अगदी ज्या व्यक्तीने पारायण केले आहे तर त्या व्यक्तीने ग्रहण केले तरी पण चालेल, पण इतर व्यक्तींना आपण ते जे काही नैवेद्य आहे तर ते नैवेद्य ग्रहण करायला द्यायचे नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता हे सर्व झाल्यानंतर आपण जेव्हा पोथी उचलणार आहोत तर पोथी उचलताना आपण 3 वेळा श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर पोथी उचलून आपण तिथेच खाली ठेवायची आहे. तसेच आपण ती लाल कपड्यामध्ये देखील बांधून ठेवायची आहे. आणि जेव्हा या दिवशी आपलं नैवेद्य सर्व करून होईल तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक गोष्ट सांगायची राहील तर आपण क्षमा प्रार्थना देखील मागायची आहे. माझ्याकडून काही चूकभूल झाली असेल, सेवा करताना काही चूक झाली असेल तर स्वामी महाराज, दत्त महाराज मला माफ करा, पण माझ्याकडून जशी पण सेवा झाली असेल तर ती सेवा तुम्ही स्वीकारा असे देखील आपण म्हणावे. त्यानंतर तुमची इच्छा मनोकामना देखील तिथे तुम्ही व्यक्त करायची आहे. आता गुरुचरित्र पारायण ग्रंथ हा आपण लाल रंगाच्या कपड्यामध्ये ठेवायचा आहे आणि हे तुम्ही एखाद्या व्यवस्थित ठिकाणी ठेवायचं आहे जिथे कुणाचा हात पोचणार नाही, कारण की गुरुचरित्र ग्रंथ हा खूप महत्त्वाचा आहे. तो सारखा सारखा त्याला हात देखील लावू नये असे देखील म्हटलं जातं. आता जो काही कलश आहे तर तो कलश आपण उचलायचा आहे. तर जो काही नारळ आहे तर तो नारळ आता घरामध्ये बांधला जातो. काही ठिकाणी मुख्य दरवाजावरती देखील हा नारळ बांधला जातो. मग लाल रंगाच्या कपड्यामध्ये तुम्ही हा नारळ बांधू शकता. यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तसेच दत्तगुरूंचा वास आपल्या घरामध्ये राहत असतो आणि आपले सर्व इच्छित मनोकामना देखील पूर्ण होतात अशी मान्यता आहे. त्यामुळे तो नारळ आपण आपल्या घरामध्ये ठेवायचा आहे आणि जेव्हा पारस नारळ खराब होईल तेव्हा तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. पण कमीत कमी आपण पुढचं गुरुचरित्र करत नाही तोपर्यंत तरी हा नारळ आपण आपल्या घरामध्ये राहून द्यायचा आहे. अगदी तुम्ही घरामध्ये कोणत्याही कोपऱ्यामध्ये वरच्या साईडला जिथे सात्विक लहरी असतील तर अशाच ठिकाणी म्हणजेच अंधाराच्या खोलीत जास्त ठेवायचा नाही. अगदी जिथे उजेड असेल तर अशा ठिकाणी लाल रंगाच्या कपड्यामध्ये हा नारळ आपण वरती बांधून ठेवायचा आहे. आता जे काही कलशातील पाणी आहे तर ते कलशातील पाणी आपण बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये शिंपडावं. यामुळे देखील आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा ही दूर होत असते. आणि काही पाणी उरलं असेल तर ते तुम्ही तुळस सोडून इतर कोणत्याही झाडांना टाकू शकता. तसेच जे काही रुपयाचं नाणं आहे तर तो रुपया आपण आपल्याकडेच ठेवायचा आहे. आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा पॉकेटमध्ये ठेवला तरी पण चालेल, पण तो रुपया देखील आपण इतर कोणत्याही व्यक्तीला द्यायचा नाही. कारण की जर तो रुपया आपल्याकडे असला तर आपल्याकडे धनाची वाढ होत राहते असे म्हणतात. तसेच ती सुपारी तुम्ही परत वापरू शकता. जे काही फुलं पानं आहे तर ते तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचे आहे किंवा अगदी एखाद्या झाडाखाली खड्डा करून त्या खड्ड्यामध्ये जरी टाकलं तरी पण चालेल.
तसेच आता आपण जो काही दिवा प्रज्वलित केलेला आहे तर तो दिवा आपण विझवायचा नाही. जेव्हा दिवा विझेल तेव्हा विझवून द्यायचा आहे, पण आपण स्वतःच्या हाताने तो दिवा विझवायचा नाही. तसेच जी काही फळे ठेवलेली होती, मग कोणतंही एक फळ तुम्ही ठेवलेलं असेल तर ते फळ घरातील सर्व व्यक्तीने ग्रहण करायचं आहे, कारण की यामध्ये दत्तगुरूंचा, स्वामी महाराजांचा आशीर्वाद आहे असं म्हटलं जातं. आता सर्व वस्तू आपण उचलून घेतलेल्या आहे. सर्व वस्तू उचलल्यानंतर देखील खाली जिथे आपला पाट किंवा चौरंग होता तर तिथे देखील आपण हळदी कुंकू लावायचं आहे आणि परत एकदा क्षमा प्रार्थना मागायची आहे. माझ्याकडून काही चूकभूल झाली असेल, घरातील लहान्यांकडून मोठ्यांकडून काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला माफ करा, पण आमची ही सेवा स्वीकारा असे आपण म्हणायचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.